ICDS अंतर्गत अंगणवाडी मुख्यसेविका ही भरती परीक्षा पूर्ण झाली असून या भरती परीक्षेचा निकाल म्हणजेच पहिली उत्तर तालिका जाहीर झाली आहे. आता यामध्ये महत्त्वाचे अपडेट आहे, पाहू शकता निगेटिव्ह मार्किंग आहे म्हणजेच मायनस मार्किंग. तर मायनस मार्किंगमुळे काय झालेलं आहे, निगेटिव्ह मार्किंगमुळे 90पेक्षा कमी गुण मिळालेले उमेदवार जास्त आहेत. पाहू शकता यामध्ये मुख्यसेविका, पर्यवेक्षिका या पदासाठी जर तुम्ही डिटेलमध्ये चेक केलं तर 102 पदांसाठी 88,768 इतकं अर्ज जे आहेत ते आले होते. राज्यातील 76 केंद्रांवर ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान 6 टप्प्यांमध्ये परीक्षा राबवण्यात आली होती. TCS मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्य म्हणजे सगळ्यात पहिल्यांदाच मायनस मार्किंग ही अवलंबली होती. आता पाहू शकता 102 जागांसाठी 88,768 अर्ज म्हणजे जवळजवळ एका जागेसाठी 850 इतके अर्ज जे आहे हे आले होते. आता एका जागेसाठी 850 अर्ज म्हणजे पाहू शकता 850 अर्ज आहेत. 850 अर्ज पाहू शकता एका पदासाठी आहेत 102 जागांसाठीचं. तर यानुसार जर तुम्ही चेक केलं तर 90पेक्षा कमी गुण असणारे जर जास्त उमेदवार असतील तर त्यांची प्रक्रिया कशी केली जाईल, जर समजा निवड प्रक्रियेमध्ये त्यांना घ्यायचं असेल तर कशी प्रक्रिया असेल. यामध्ये पाहू शकता महत्त्वाची माहिती म्हणजे तो शासन निर्णयाप्रमाणे डिटेलमध्ये देण्यात आलं होतं की 90पेक्षा 45%पेक्षा कमी गुण असतील. पाहू शकता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण मिळवणं प्राप्त करणं आवश्यक आहे. आता 45 म्हणजे 200 गुणांचं 45 म्हणजे 90%, 90 गुण जे आहे एवढं मिळवणं आवश्यक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही उमेदवारांना वाटत असेल की आता पहिल्या उत्तर तालिका, आता स्टेप बाय स्टेप जर तुम्ही गेला तर पहिली उत्तर तालिका ही उपलब्ध झाली आहे. यानंतर पुन्हा त्याच्यावर ऑब्जेक्शनसाठीचा वेळ देण्यात येईल. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर पुढची जी दुसरी उत्तर तालिका आहे ही जाहीर केली जाईल. दुसऱ्या ऑब्जेक्शनवर जर जी दुसरी उत्तर तालिका आहे यावर जर काही ऑब्जेक्शन असेल तर ते घेतलं जाऊ शकतं आणि त्यानंतर अंतिम ही तिसरी उत्तर तालिका जाहीर केली जाईल. आता काय होईल याच्यामध्ये, पहिल्या उत्तर तालिकेमध्ये काही उमेदवारांना 87, 88, 88 इतके गुण आहेत समजा, तर इतके गुण असताना दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये त्यांचे गुण वाढू शकतात, कारण ऑब्जेक्शन नंतर काही प्रश्न हे बरोबर येऊ शकतात, तर यानंतर त्यांचे गुण जास्त जाऊ शकतात 90पेक्षा जास्त. त्याच्यानंतर तिसऱ्या उत्तर तालिकेमध्ये सुद्धा फरक पडू शकतो. त्याच्यानंतरची प्रोग्रेस म्हणायला गेलो तर आपण पाहू शकता निवड प्रक्रियेमध्ये नॉर्मलायझेशन आहे. नॉर्मलायझेशनमध्ये समजा असा विचार करा, तुमची जी शिफ्ट होती ही खूप कठीण होती, हार्ड शिफ्ट होती, म्हणजे 90 गुणांपैकी तुम्हाला म्हणजे 200 गुणांपैकी 90 गुण मिळवणं अशक्य होतं, इतकी हार्ड शिफ्ट आहे. तर हार्ड शिफ्टमुळे काय होईल पाहू शकता इथे तुमचे गुण आहेत नॉर्मलायझेशनमध्ये वाढू शकतात, म्हणजे 90चे प्लस पण होऊ शकतात आणि ज्यांचे कमी आहे जास्त आहेत तर जास्त 90पेक्षा खालीसुद्धा येऊ शकतात. तर यामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे आत्ता ज्या पहिल्या उत्तर तालिकेमध्ये 90पेक्षा कमी गुण ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी अजूनसुद्धा आशा सोडण्याची आवश्यकता नाही, म्हणजे काहीतरी चान्सेस जे आहे त्यांचे होऊ शकतात. कारण जर त्यांची जर कठीण अशी त्यांची जी शिफ्ट आहे ते कठीण असेल, हार्ड असेल, हार्ड शिफ्ट असेल तर त्यांची सोप्या शिफ्टचे जे मार्क्स आहेत ते कमी होऊन हार्ड शिफ्टचे मार्क्स वाढले जाऊ शकतात आणि 90पेक्षा येऊ शकतात. नॉर्मलायझेशन असल्यामुळे पाहू शकता कट ऑफ जी आहे ही खूपच कमी लागणार आहे आणि कॅटेगरीनुसार जर समजा 90पेक्षा कमीमध्ये सुद्धा नंबर लागू शकतो. पण शेवटी शेवटी महत्त्वाचं आहे, पाहू शकता शेवटी जी निवड प्रक्रिया आहे 90पेक्षा जास्त गुण असणारे उमेदवारच ग्राह्य धरले जातील, पात्रतेमध्ये घेतले जातील. आता समजा जी निवड प्रक्रिया पूर्ण झाली, उमेदवारांची जी कागदपत्र पडताळणी आहे, ह्या कागदपत्र पडताळणीमध्ये DV व्हेरिफिकेशनमध्ये DVमध्ये यामध्ये पाहू शकता उमेदवारांचं जे नाव आहे त्याच्यामध्ये त्याचे कागदपत्र चुकीचे आहेत असं आढळलं, त्याचं नाव समजा कट झालं आहे तर तुमचं प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे, 90पेक्षा कमी असूनसुद्धा प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे, तर असे उमेदवारसुद्धा सिलेक्ट होऊ शकतात. तर अशा पद्धतीने 90पेक्षा कमी गुण असतानासुद्धा काही चान्सेस बनत आहेत. म्हणजे पहिलीच उत्तर तालिका फक्त उपलब्ध झाली आहे, यानंतर दुसरी आहे, तिसरी आहे, यामध्ये खूप बदल होऊ शकतात आणि त्याच्यानंतर त्या बदलानंतर नॉर्मलायझेशनमध्ये सुद्धा मार्क्स हे वाढू शकतात. तर या पद्धतीने आत्तापर्यंत ज्या उमेदवारांना 90पेक्षा कमी गुण आहेत त्यांनी अजूनसुद्धा आशा ठेवू शकता, कारण पुढे काही कमी जास्त गुण आहेत ते होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे 90पेक्षा कमी गुण असणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका या भरती परीक्षेअंतर्गत. पुन्हा याबद्दलचे अपडेट जे आहे सूचनापत्रक लवकरच जाहीर होईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.